नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, भारतीय राज्यघटनेत शिक्षणाचं स्थान.
हो, नमस्कार. शिक्षण हा विषय घटनेत कसा आला, कसा विकसित झाला, फक्त काही कलमांपुरता तो मर्यादित नाहीये.
बरोबर. म्हणजे तो फक्त एक सरकारी धोरणाचा भाग न राहता थेट मूलभूत अधिकार कसा बनला, हा सगळा प्रवास आपण आज समजून घेणार आहोत.
अगदी. कारण एकोणीसशे पन्नासमध्ये जेव्हा घटना स्वीकारली तेव्हा शिक्षण हा मूलभूत अधिकार नव्हता. तो होता भाग चारमध्ये, म्हणजे राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्व.
अच्छा, म्हणजे डीपीएसपी मध्ये.
हो, डीपीएसपीमध्ये. म्हणजे राज्याने काय करायला हवंय याची एक दिशा होती ती, पण कोर्टात जाऊन हक्क मागता येत नव्हता त्यावर.
तर मग आज आपण याच प्रवासाचा म्हणजे मागोवा घेऊया. सुरुवातीच्या त्या मार्गदर्शक तत्वांपासून ते आजच्या मूलभूत अधिकारांपर्यंत काय काय महत्त्वाचे टप्पे होते, कोणत्या घटना दुरुस्त्या झाल्या.
आणि न्यायालयीन निर्णय पण खूप महत्त्वाचे ठरले आहेत.
हो, ते पण पाहूया. आणि या सगळ्याचा आजच्या शिक्षण व्यवस्थेवर काय परिणाम दिसतो हेही समजून घेऊ.
यात एक मोठा टप्पा म्हणजे शिक्षण हा विषय राज्याच्या यादीतून काढून अं, केंद्र आणि राज्य दोघांच्या म्हणजे समवर्ती सूचीत आणणं.
हो, कॉन्करंट लिस्ट.
हम्म कॉन्करंट लिस्ट. हा बदल झाला नाईन्टीन सेव्हन्टी सिक्समध्ये बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने. याचं महत्त्व खूप आहे, कारण मग देशपातळीवर शिक्षणाबद्दल कायदे करणं, धोरणं ठरवणं शक्य झालं.
बरोबर. आणि तुम्ही न्यायालयीन निर्णयांचा उल्लेख केलात. आपण Mohini Jain case nineteen ninety two सारख्या केसेसबद्दल पण बोलू, नाही का?
हो, नक्कीच. जिथे कोर्टाने कलम ट्वेंटी वन म्हणजे जीवनाचा अधिकार, त्याचा अर्थ लावताना शिक्षणाला त्यातच धरलं.
अगदी शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीच्या आधीच म्हणजे शिक्षणाला मूलभूत अधिकार बनवण्याची पायाभरणी तिथे झाली असं म्हणता येईल.
हो, एक प्रकारे. तर सुरुवात करूया अगदी सुरुवातीपासून. घटनेत शिक्षण सुरुवातीला कसं मांडलं होतं?
भाग चारमध्ये म्हणजे डीएसपीमध्ये कलम पंचेचाळीस होतं मूळ, बरोबर?
हो, मूळ कलम पंचेचाळीस. ते म्हणत होतं की संविधान लागू झाल्यावर दहा वर्षांत राज्याने चौदा वर्षांपर्यंतच्या सगळ्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा.
प्रयत्न करावा हा शब्द महत्वाचा आहे. म्हणजे बंधनकारक नव्हतं.
नाही, कायदेशीर बंधन नव्हतं. त्यासोबत कलम एक्केचाळीस आणि सेहेचाळीस पण होते.
हम्म त्यांचा काय उद्देश होता?
कलम एक्केचाळीस कामाचा, शिक्षणाचा हक्क आणि काही परिस्थितीत म्हणजे बेरोजगारी, म्हातारपण, आजारपण यात मदतीबद्दल बोलतं, अर्थात राज्याच्या आर्थिक क्षमतेनुसार.
ओके.
आणि कलम सेहेचाळीस खूप महत्वाचं आहे. ते सांगतं की राज्याने अनुसूचित जाती, जमाती आणि इतर जे दुर्बल घटक आहेत त्यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंध जपायचे.
आणि त्यांचं शोषण थांबवायचं.
बरोबर.
म्हणजे सामाजिक न्यायाचा उद्देश अगदी स्पष्ट होता.
म्हणजे सुरुवातीला फोकस होता समानता आणि सामाजिक न्यायावर, पण ते राज्याच्या इच्छेवर आणि पैशांवर अवलंबून होतं. मग हा कायदेशीर बदल कधी झाला? बेचाळीसवी दुरुस्ती आपण म्हटली.
हो, एकोणीसशे शहात्तर. शिक्षण आलं समवर्ती सूचीत. म्हणजे आता फक्त राज्य सरकार नाही, तर केंद्र सरकार पण कायदे करू शकतं, नियम बनवू शकतं.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणं वगैरे यामुळेच शक्य झाली म्हणायची आहे.
हो, शिक्षणाचं राष्ट्रीय महत्त्व त्यामुळे वाढलं.
पण तरीही त्याला मूलभूत अधिकार बनायला दोन हजार दोन साल उजाडलं. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती हा सगळ्यात मोठा बदल म्हणता येईल.
निश्चितच, कारण या शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने घटनेत एक नवीन कलमच जोडलं, कलम एकवीस ए.
कलम एकवीस ए.
हो, आणि ते स्पष्टपणे म्हणतं की सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळणं हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. अधिकार म्हणजे आता राज्य सरकार कायदेशीररित्या बांधील आहे हे शिक्षण द्यायला.
आणि हा अधिकार फक्त सरकारी शाळांपुरता नाहीये.
नाही, अजिबात नाही. तो सगळ्या शाळांना लागू आहे, सरकारी, अनुदानित, खास शाळा आणि अगदी खाजगी विना अनुदानित शाळांना सुद्धा.
अच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे प्रवेशासाठी कोणतीही स्क्रीनिंग टेस्ट किंवा मुलाखत घेण्यावर बंदी आहे. म्हणजे मुलाला किंवा पालकांना इंटरव्ह्यू घेऊन नाकारता येत नाही.
उद्देश हा की कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये.
अगदी. आणि याच कलम एकवीस एला प्रत्यक्षात आणण्यासाठी दोन हजार नऊमध्ये आला शिक्षण हक्क कायदा, म्हणजे R T E Act.
Right to Education Act. या कायद्याने काय काय गोष्टी नक्की केल्या?
या कायद्याने सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांना त्यांच्या जवळपासच्या शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण करण्याचा हक्क दिला. शाळांसाठी कमीत कमी काय सोयी हव्यात, किती शिक्षकांमागे किती मुलं असावीत, शिक्षकांची पात्रता काय असावी याचे नियम ठरवले.
आणि यातला तो एक गाजलेला मुद्दा, खाजगी शाळांमधलं पंचवीस टक्के आरक्षण.
हो, कायद्यानुसार ज्या खाजगी विना अनुदानित शाळा आहेत त्यांना त्यांच्या एंट्री लेव्हलच्या वर्गात, म्हणजे पहिली किंवा नर्सरी, एकूण जागांपैकी कमीत कमी पंचवीस टक्के जागा आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांमधल्या मुलांसाठी राखीव ठेवायच्या आहेत.
आणि त्यांना मोफत शिक्षण द्यायचंय.
हो, त्यांना मोफत शिक्षण द्यायचं आहे. यातून शिक्षणाची संधी वाढवण्याचा एक मोठा प्रयत्न झाला.
पण हे सगळं कागदावर ठीक आहे, प्रत्यक्षात आणण्यात आव्हानं तर असणारच.
खूप आहेत. पहिलं म्हणजे पैशांचं. या पंचवीस टक्के राखीव जागांसाठी शाळांना सरकारकडून जे पैसे मिळायला हवेत ते वेळेवर मिळत नाहीत किंवा पुरेसे नसतात, अशी शाळांची तक्रार असते.
हम्म.
दुसरं म्हणजे अनेक ठिकाणी अजूनही चांगल्या शाळा, चांगले शिक्षक, पुरेसे वर्ग नाहीत. तिसरं एक सामाजिक आव्हान पण आहे, म्हणजे या राखीव जागांमधून आलेल्या मुलांना शाळेत इतरांसारखी वागणूक मिळते का? ती मुलं तिथे रुळतात का?
म्हणजे कायदा असूनही शंभर टक्के परिणाम साधला गेला असं नाही म्हणता येणार.
नाही, अजून बराच पल्ला गाठायचा आहे.
ठीक आहे, हे झालं कलम एकवीस ए आणि आर टी ई. पण घटनेत समानतेसाठी, भेदभावाला विरोध करण्यासाठी आधीपासून कलम पंधरा होतच नाही का?
हो, कलम पंधरा म्हणतं की फक्त धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून कोणाशी भेदभाव करायचा नाही. पण यात नंतर दुरुस्त्या झाल्या.
पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्न.
बरोबर. तिने कलम पंधरा चार जोडलं, ज्यामुळे राज्याला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी किंवा एस सी एस टीसाठी विशेष सोयी करायला परवानगी मिळाली.
आणि मग आली त्र्याण्णववी घटना दुरुस्ती दोन हजार सहाची, जिने कलम पंधरा पाच जोडलं.
अगदी. कलम पंधरा पाचने राज्याला अधिकार दिला की ते एस सी बी सीज म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले वर्ग, एस सी, एस टी आणि आता ओबीसीसाठी सुद्धा.
इतर मागासवर्गीय.
हो, त्यांच्यासाठी सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये, अगदी खाजगी संस्थांमध्ये सुद्धा, फक्त अल्पसंख्याक संस्था सोडून प्रवेशासाठी आरक्षण ठेवू शकतं.
यामुळेच उच्च शिक्षणातलं ओबीसी आरक्षण शक्य झालं.
हो.
आणि इथेच मग तो गुणवत्ता विरुद्ध समानता हा वाद सुरू होतो, ज्याचा उल्लेख आपण आधी केला होता.
हां, होतोच तो. म्हणजे बघा, एका बाजूला आरक्षणासारख्या गोष्टी ह्या ऐतिहासिक अन्याय दूर करायला आणि सगळ्यांना संधी द्यायला मदत करतात, जे आपल्या कलम शेहेचाळीसच्या मार्गदर्शक तत्वाला धरून आहे.
बरोबर.
पण दुसऱ्या बाजूला असा युक्तिवाद केला जातो की प्रवेश फक्त मेरिटवर हवा, आरक्षणाने गुणवत्तेशी तडजोड होते.
हा खूप म्हणजे काय म्हणतात त्याला, संवेदनशील आणि गुंतागुंतीचा मुद्दा आहे. संविधान दोन्ही गोष्टींना महत्त्व देतं, समानता आणि गुणवत्ता, आणि यात समतोल साधण्याचा प्रयत्न नेहमी चालू असतो.
आता शिक्षणात अल्पसंख्याकांचे हक्क पण महत्वाचे आहेत. त्यासाठी कलम एकोणतीस आणि तीस आहेत.
हो.
कलम एकोणतीस नागरिकांना त्यांची वेगळी भाषा, लिपी किंवा संस्कृती जपण्याचा अधिकार देतं आणि असंही म्हणतं की राज्याच्या पैशावर चालणाऱ्या किंवा मदत मिळणाऱ्या शाळेत धर्म, वंश, जात, भाषेवरून कोणाला प्रवेश नाकारता येणार नाही.
आणि कलम तीस?
कलम तीस हे खास अल्पसंख्याकांसाठी आहे, धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याक. त्यांना त्यांच्या आवडीच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्या चालवण्याचा अधिकार आहे.
आणि राज्य मदत देताना भेदभाव करणार नाही?
हो, पण इथे एक प्रश्न येतो अनेकदा. या अल्पसंख्याक संस्थांची स्वायत्तता किती आणि राज्याचे नियम किती लागू होणार?
हो, हा संघर्ष असतोच.
असतो. म्हणजे फी किती असावी, शिक्षक कसे नेमायचे, अभ्यासक्रम काय असावा, यावर राज्य नियम लावू शकतं का आणि किती प्रमाणात, यावर कोर्टात केसेस चालतात आणि न्यायालय वेळोवेळी यात बॅलन्स साधायचा प्रयत्न करतं.
शिक्षणात धर्मनिरपेक्षता जपण्यासाठी कलम अठ्ठावीस आहे, बरोबर?
हो, ते स्पष्ट करतं की पूर्णपणे सरकारी पैशावर चालणाऱ्या शाळेत धार्मिक शिक्षण देता येणार नाही.
आणि जर शाळा सरकारी अनुदान घेत असेल किंवा मान्यता प्राप्त असेल तर?
तर तिथे धार्मिक शिक्षण सक्तीचं नसेल, ऐच्छिक असेल आणि लहान मुलांसाठी पालकांची परवानगी लागेल. हे आपल्या सेक्युलर तत्वांना धरून आहे.
आपण पुन्हा एकदा शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीकडे येऊ. तिने फक्त कलम एकवीस ए नाही जोडलं ना?
नाही नाही, तिने कलम पंचेचाळीस आणि कलम एक्कावन्न ए मध्ये पण बदल केले.
अच्छा, काय बदल केले?
कलम एकवीस ए ने सहा ते चौदा वयोगटाच्या शिक्षणाची जबाबदारी राज्यावर टाकली.
त्यामुळे मूळ कलम पंचेचाळीस, जे आधी चौदा वर्षांपर्यंतच्या शिक्षणाबद्दल होतं, ते आता बदलून सहा वर्षांखालील मुलांच्या संगोपनावर, म्हणजे अर्ली चाइल्डहुड केअर आणि शिक्षणावर लक्ष केंद्रित करतं.
म्हणजे बालवाडी, अंगणवाडी शिक्षण आता डीएसपीपी मध्ये आलं.
हो, त्याचं महत्त्व अधोरेखित झालं. आणि कलम एक्कावन्न ए, जे मूलभूत कर्तव्यांबद्दल आहे.
Fundamental duties.
हां, त्यात एक नवीन कर्तव्य जोडलं गेलं, उपकलम के.
ते काय आहे?
ते म्हणतं की प्रत्येक पालक किंवा गार्डियनचं हे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या सहा ते चौदा वर्षांच्या मुलाला किंवा पाल्याला शिक्षणाची संधी द्यावी.
वा, म्हणजे शिक्षण हा मुलाचा अधिकार आहे, राज्याची जबाबदारी आहे आणि पालकांचं कर्तव्य पण आहे.
अगदी तिन्ही पातळ्यांवर.
भाषेबद्दल काही विशेष तरतुदी आहेत का? म्हणजे मातृभाषेतून शिक्षण वगैरे?
हो, आहेत की. कलम तीनशे पन्नास ए म्हणतं की राज्याने प्रयत्न करावा की भाषिक अल्पसंख्याक मुलांना प्राथमिक स्तरावर त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण मिळावं.
प्रयत्न करावा. पुन्हा ते बंधनकारक नाही.
हो, पण दिशा दिलेली आहे. कलम तीनशे पन्नास बी मध्ये भाषिक अल्पसंख्याकांसाठी एका स्पेशल ऑफिसरची तरतूद आहे आणि कलम तीनशे एक्कावन्न केंद्राला सांगतं की हिंदी भाषेचा प्रसार करा, विकास करा, जेणेकरून ती देशाच्या संमिश्र संस्कृतीच्या अभिव्यक्तीचं माध्यम बनेल.
म्हणजे किती वेगवेगळ्या अंगांनी घटनेने शिक्षणाचा विचार केला आहे. आता हे सगळं प्रत्यक्षात आणताना केंद्र आणि राज्यांचे अधिकार कसे विभागले आहेत? सातवी अनुसूची, बरोबर?
हो, सेवन शेड्यूल. त्यात तीन याद्या आहेत, केंद्राची, राज्याची आणि समवर्ती. आपण पाहिलं की बेचाळीसाव्या दुरुस्तीने शिक्षणाला समवर्ती सूचीत, म्हणजे कॉन्करंट लिस्टमध्ये, एंट्री पंचवीस.
याचा अर्थ आता केंद्र आणि राज्य दोघेही यावर कायदे करू शकतात?
हो, शिक्षण, technical education, medical education, universities हे सगळं आता समवर्ती सूचीत आहे. आणि जर केंद्राचा आणि राज्याचा कायदा यात संघर्ष झाला तर सहसा केंद्राचा कायदा वरचढ ठरतो.
मग केंद्राच्याच यादीत काय आहे शिक्षणाबद्दल, म्हणजे युनियन लिस्टमध्ये?
त्यात आहेत राष्ट्रीय महत्त्वाच्या संस्था, जसं I I Ts, I I Ms, central universities. मग उच्च शिक्षणाचा दर्जा ठरवणं, रिसर्च स्टँडर्ड्स, सायंटिफिक आणि टेक्निकल एज्युकेशन हे विषय केंद्राकडे आहेत. एंट्री त्रेसष्ट ते सहासष्ट.
आणि राज्याच्या यादीत काय उरलं मग स्टेट लिस्टमध्ये?
आता तिकडे मुख्यत्वे राज्याच्या अखत्यारीतली लायब्ररीज, म्युझियम्स वगैरे गोष्टी उरल्या आहेत. शिक्षणाचे बहुतेक अधिकार आता समवर्ती सूचीत आहेत.
म्हणजे शिक्षण क्षेत्रात केंद्र आणि राज्य यांच्यात एक प्रकारची भागीदारी आणि कधीकधी थोडा संघर्षही अपेक्षित आहे, अशी रचना आहे.
बरोबर.
आपण जाता जाता एकदा महत्वाच्या घटनादुरुस्त्या परत आठवूया का? एक क्विक रिकॅप.
हो, चालेल. पहिली एकोणीसशे एक्कावन्न, कलम पंधरा चार, मागासवर्गीयांसाठी विशेष तरतुदी.
बेचाळीसावे, एकोणीसशे शहात्तर.
शिक्षण समवर्ती सूचीत, केंद्राची भूमिका वाढली. शहाऐंशीवी दोन हजार दोन ही खूप महत्वाची. कलम एकवीस ए मूलभूत अधिकार, कलम पंचेचाळीसमध्ये बदल, सहा वर्षांखालील मुलांवर फोकस आणि कलम एक्कावन्न ए के पालकांचं कर्तव्य.
आणि त्र्याण्णववी दोन हजार सहा?
हो, कलम पंधरा पाच आलं, ज्यामुळे ओबीसी आरक्षणासह सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये अल्पसंख्याक सोडून आरक्षणाचा रस्ता मोकळा झाला.
या सगळ्या तरतुदी, दुरुस्त्या, कायदे जसं आर टी पाहता एक गोष्ट स्पष्ट होते की भारताने शिक्षणाला खूप महत्त्व दिलंय आणि काळानुसार ही चौकट अधिक मजबूत, अधिक समावेशक बनवण्याचा प्रयत्न केलाय.
अगदी. एका मार्गदर्शक तत्वातल्या ध्येयापासून ते कायदेशीर मूलभूत अधिकारापर्यंतचा हा प्रवास खरंच खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे. यात समानता, सामाजिक न्याय, अल्पसंख्याकांचं संरक्षण आणि अगदी लहान मुलांच्या सुरुवातीच्या शिक्षणाचाही विचार आहे.
आणि यात कोर्टाचा आणि सामाजिक चळवळींचाही वाटा आहे.
नक्कीच.
तर आजच्या या आपल्या सखोल चर्चेच्या शेवटी ऐकणाऱ्यांसाठी आपण कोणता विचार सोडून जाऊ शकतो?
विचार हाच की बघा, संविधानाने हक्क दिला, कायदे बनले, समानता आणि संधीबद्दल खूप बोललं गेलं. पण आजही आपण जमिनीवरची परिस्थिती पाहतो तेव्हा गुणवत्तापूर्ण शिक्षण सगळ्यांपर्यंत पोचलेलं नाहीये.
हो, हे खरं आहे.
आजही अनेक शाळांमध्ये साध्या सोयी नाहीत, चांगले शिक्षक नाहीत. आर टी मधल्या पंचवीस टक्के आरक्षणासारख्या चांगल्या गोष्टींची अंमलबजावणी अजूनही पूर्णपणे होत नाहीये.
हं.
त्यामुळे प्रश्न हाच राहतो की हे जे घटनात्मक आश्वासन आहे, हे जे कायदेशीर हक्क आहेत, ते प्रत्यक्षात शेवटच्या मुलापर्यंत कसे पोचणार? गुणवत्ता आणि समानता यातला तोल कसा साधायचा? हे आव्हान फक्त सरकारसमोर नाहीये.
तर आपल्या सगळ्यांसमोर आहे.
हो, संपूर्ण समाजासमोरचं हे आव्हान आहे आणि यावर सतत विचार आणि मुख्य म्हणजे कृती करत राहणं गरजेचं आहे.